श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव दत्त. आपण सारेच स्वामींचे भक्त. नामस्मरणाचा महिमा आपल्याला ठाऊक आहे, परंतु एका विशिष्ट टप्प्यावर असे का होते की आपल्याला नामस्मरण करावेसे वाटत नाही? आपण रोजची माळ हातात घेतो, पण मन लागत नाही. ही कोणती शक्ती आहे जी आपल्याला स्वामींच्या कृपेपासून दूर नेते? ही शक्ती दुसरी तिसरी कोणी नसून आपल्या मनातील आळस आणि प्रपंच मोह आहे. हे मन सतत भूतकाळातील चिंता आणि भविष्याच्या धांदलीत अडकलेले असते. नामस्मरणाने काय होणार हा संशयरूपी विचार आपल्या भक्तीच्या रोपाला खुरपून टाकतो. आपण स्वतःच्या बुद्धीच्या पलीकडे पाहण्यास तयारच नसतो. आजची कथा अशाच एका भक्ताची आहे, ज्याच्यासोबतही हेच घडले, पण त्याने दृढ निश्चयाने हा संघर्ष कसा जिंकला ते पाहूया. अविनाश स्वतःशीच बडबडतो. किती महिने झाले, सुरुवातीला इतकी ओढ होती, रोज पहाटे उठायचो, मोठ्या श्रद्धेने एक हजार नामस्मरण करायचो, खूप आनंद मिळायचा. पण आता आता माळ हातात घेतली की डोळ्यासमोर ऑफिसचं काम, मुलांच्या फीची चिंता, बँकेचे हप्ते दिसतात. हे श्री स्वामी समर्थ म्हणताना मन कुठेच्या कुठे भटकते. मी खूप नामस्मरण केले, पण काय फायदा? माझे कष्ट काय थांबले? माझी चिंता काय दूर झाली? शेजारच्या भास्कररावांनी तर नामस्मरण पण नाही केले, तरी त्यांचे काम पटकन झाले. मग माझेच का अडले? बहुधा माझ्या नामस्मरणात काहीच अर्थ राहिला नसावा. अविनाश निराश होऊन उठतो आणि स्वामींच्या मूर्तीसमोर उभा राहतो. महाराज, तुम्ही खरंच आहात का? असाल तरी माझ्या या अगतिक मनाला मार्ग का दाखवत नाही? तो चिडून माळ एका बाजूला ठेवून देतो आणि घराबाहेर पडतो. अविनाशच्या मनात संशयाचे काळे ढग जमा झाले होते. नामस्मरण थांबले आणि त्याच क्षणापासून त्याची परिस्थिती अधिकच बिकट झाली. छोटी छोटी कामे बिघडू लागली. त्याला वाटले स्वामींनी पाठ फिरवली, पण खरी गोष्ट अशी होती की अविनाशनेच स्वामींपासून दूर जाण्याचा निर्णय घेतला होता.
काही दिवसांनी अविनाशच्या ऑफिसमधील एक गंभीर प्रसंग. त्याचं एका महत्त्वाचं आर्थिक दस्तऐवज हरवलं होतं. अविनाश म्हणतो, देवा रे देवा, जर ते कागदपत्र मिळाले नाहीत तर मोठे नुकसान होईल. सगळे माझ्यावर ओरडतील. आता काय करू? तो हताश होऊन खुर्चीवर बसतो. त्याला अचानक पूर्वीचे दिवस आठवतात. अविनाश स्वतःशीच म्हणतो, मी कशाला हार मानतोय? मी नामस्मरण थांबवल्यावरच माझ्यासोबत असं का होतंय? स्वामींवर संशय घेणं ही माझी मोठी चूक होती. संकटाच्या वेळी स्वामींना सोडून देणं हा कसला भक्त? स्वामींनी वचन दिले आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मग मी का घाबरू? आजपासून एकही दिवस नामस्मरण सोडणार नाही. नामस्मरणाने फायदा हो ना हो, नामस्मरण करणे हेच माझे कर्तव्य आहे. फळाची अपेक्षा न करता मी स्वामींचे नाम जपणार. अविनाश डोळे मिटून अत्यंत एकाग्रतेने नामस्मरण सुरू करतो. त्याचा श्वास स्थिर होतो. त्याचे लक्ष केवळ नामावर आहे. स्वामी समर्थांचा आवाज त्याला ऐकू येतो. अविनाशा, अरे वेड्या, नामस्मरण म्हणजे फक्त शब्दांची माळ नाही रे. ते तर माझ्यापर्यंत पोहोचण्याचे साधन आहे. तू जेव्हा नामस्मरण सोडलेस तेव्हा तुझ्या भोवती असलेले माझे संरक्षक कवच कमकुवत झाले रे आणि नकारात्मक विचारांनी तुला घेरले. मी तर सतत तुझ्यासोबतच होतो. नामस्मरण करत असतानाच अविनाशचा हात नकळत टेबलाखाली असलेल्या एका खोक्यात जातो. अविनाश हळूच डोळे उघडतो. त्याला खोक्यात हरवलेले कागदपत्र दिसतात. अविनाश, महाराज, हे हे काय झाले? कागदपत्रे इथे कशी? हा चमत्कारच आहे. तुम्हीच दाखवले मला. मला माफ करा, मी माझ्या बुद्धीवर जास्त विश्वास ठेवला. स्वामी नामस्मरणाची खरी ताकद आज कळाली. तो स्वामींच्या मूर्तीसमोर नतमस्तक होतो. ज्या क्षणी अविनाशने फळाची अपेक्षा न ठेवता केवळ माझं कर्तव्य म्हणून नामस्मरण सुरू केलं, त्याच क्षणी स्वामींची कृपा त्याच्यावर झाली. नामस्मरणामुळे त्याच्यातील संशय, भीती आणि आळस दूर झाला आणि त्याचं मन शांत झालं. शांत मनानेच त्याला हरवलेले कागदपत्र दिसले. स्वामींचा पाठिंबा आणि चमत्कार हा नामस्मरणाच्या रूपातूनच आपल्याला मिळतो. आजपासून आपण सर्वजण हा निश्चय करूया की फक्त स्वामींचे नामस्मरण करत राहायचे, बाकी सर्व स्वामी बघून घेतील. या कथेतून तुम्हाला नामस्मरणाचे महत्त्व समजले असेल आणि नामस्मरण केल्यानंतर लगेच फळाची अपेक्षा करणं चुकीचं आहे.
स्वामी महाराज आपल्याला जे हवं आहे ते देतातच, फक्त त्याची योग्य वेळ यायला लागते. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.